तर बीड santosh deshmukh हत्या प्रकरणाची आजची सुनावणी संपली आहे. जवळपास चाळीस मिनिटं ही सुनावणी चालली. या प्रकरणी दहा एप्रिलला पुढील सुनावणी होणार आहे. सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सगळा घटनाक्रम कोर्टासमोर मांडला. तसंच केस संदर्भातील कागदपत्र उज्ज्वल निकम यांनी कोर्टासमोर सादर केलेत. संपूर्ण घटनेला वाल्मिक कराडनं गाईड केलं हे सीडीआर मधनं समोर आल्याची माहिती निकमांनी कोर्टात दिली आहे. आजच्या सुनावणीला सगळे आरोपी व्हीसीद्वारे हजर होते, मात्र कागदपत्र मिळाली नसल्याची माहिती आरोपींच्या वकिलांनी दिली. दरम्यान सरकारी वकील उज्ज्वल निकम यांचा युक्तिवाद नेमका कसा होता एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. वाल्मिक कराडनं खंडणी जगमित्र कार्यालयात मागितली. वाल्मिक कराडचे आवाजाचे नमुने तपासले, आवाज ओळखण्यात आला. एकोणतीस नोव्हेंबर रोजी खंडणी प्रकरणात बरंच काही घडलं. विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये एकोणतीस तारखेला बैठक झाली, सगळे आरोपी हजर होते. आठ डिसेंबर रोजी नांदूर फाट्यातील हॉटेल तिरंगावर विष्णू चाटे सुदर्शन घुलेची बैठक झाली. santosh deshmukh खंडणी प्रकरणात आडवे येत आहेत अशी चर्चा झाली. देशमुखला कायमचा धडा शिकवा असं विष्णू चाटे म्हणाला. संपूर्ण घटनेला वाल्मिक कराडनं गाईड केलं आणि हे सीडीआर मधनं समोर आले. फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळेनं वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे दोघांना तीन वेळा फोन केला. सुरुवातीला आवादा कंपनीच्या वॉचमनला सुदर्शन घुलेनं मारहाण केली.